आर्वी तालुक्यातील शेतकऱ्याला मारहाण प्रकरण विधानसभेत चांगलेच गाजले. आमदार वानखडे यांचा विधानसभेत मुद्दा. पोलीस अधिकारी आणि वन विभागाचे अधिकारी झाले निलंबित. खरांगणा पोलीस स्टेशन अंतर्गत कार्यरत अधिकाऱ्याने कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी अधिवेशनात आमदार सुमित वानखडे यांनी शेतकऱ्याचा प्रश्न तळमळीने मांडला. खरांगणा येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक सदाशिव ढाकणे यांना पोलीस नियंत्रण कक्ष येथे देण्यात आले असून वरिष्ठ अधिकाऱ्यांनी निलंबनाला दुजोरा दिला आहे. तर वनपरिक्षेत्र अधिकारी ताल्लन यांनाही आज निलंबित करण्यात आले. शासकीय आदेश प्राप्त झाला असल्याची माहिती बोर व्याघ्र प्रकल्पाचे डीएफओ ठेंगडी यांनी दिली आहे. आर्वी तालुक्यातील खरांगणा पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या बोरगाव गोंडी येथील नारायण कौरती स्वतःच्या शेतात असताना वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्यांच्या शेतात जाऊन जंगलात आग लावण्याचा आरोप केला. त्यानंतर यांना वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी अमानुष मारहाण केली. शेतकरी कौरती हे खरांगणा पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी गेले असताना त्यांना योग्य वागणूक न देता अदखलपात्र गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी आमदार सुमित वानखडे यांनी अधिवेशनात प्रश्न उपस्थित केल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक ढाकणे आणि अमानुष मारहाण करणारे वनपरिक्षेत्र अधिकारी तालन यांना निलंबित करण्यात आले असल्याची माहिती मिळाली आहे.
ठिकाणी मागणी केली.
अध्यक्ष महोदय, अतिशय गंभीर अशा मुद्द्याकडे मी सभागृहाचं लक्ष वेधू इच्छितो. माझ्या मतदारसंघामध्ये शासकीय अधिकाऱ्यांच्या आणि कर्मचाऱ्यांच्या मार्फत आदिवासी व्यक्तींवर होणाऱ्या ॲट्रॉसिटी संदर्भात मला या ठिकाणी मुद्दा मांडायचा आहे.
झालं झालं.
माझ्या मतदारसंघात बोरगाव गोंडी, तालुका कारंजा, जिल्हा वर्धा येथे श्री नारायण करोती हे आदिवासी शेतकरी आपल्या शेतामध्ये असताना वन विभागाचे कर्मचाऱ्यांनी त्यांना शेतामध्ये उचलून जंगलाला आग लावली या संशयाच्या आधारे अतिशय अमानुष अशी मारहाण केलेली आहे. अध्यक्ष महोदय, दुपारी एक वाजता रणरणत्या उन्हात पासष्ट वर्षीय म्हाताऱ्या व्यक्तीला रस्त्यावर झोपून त्यांच्या तळ हातावर पाय ठेवून, मानेवर पाय ठेवून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली.
जे आमदार बोलतात ना, त्यांच्या समोर मतदारसंघ ब्रॅकेटमध्ये टाकत जायचं.
अध्यक्ष महोदय, एवढंच नाही तर आरोपो सारख्या अधिकाऱ्यांनी खोक्या स्टाईलने काठीने त्यांच्या तळ पायावर मारहाण केली, अतिशय अमानुष अशी मारहाण केली. अध्यक्ष महोदय, यावरही हे कर्मचारी थांबले नाहीत. त्यांनी त्या आदिवासी व्यक्तीला जंगलात घेऊन गेले, पूर्ण जंगल फिरवलं, दिवसभर जंगलामध्ये त्यांचा मानसिक आणि शारीरिक छळ केला आणि संध्याकाळी त्यांना त्यांच्या गावामध्ये आणून सोडलं.
काय चाललंय? आउट ऑफ ऑर्डर काय आहे?
अध्यक्ष महोदय, हे म्हातारे शेतकरी आपल्या पत्नीसोबत खरांगणा पोलीस स्टेशन येथे जेव्हा तक्रार दाखल करण्यासाठी गेले तेव्हा पोलिसांनी त्याची तक्रार दाखल केली नाही. तिथल्या गावातल्या सरपंचांनी मला फोन केला, मी तिथल्या इन्चार्जला फोन केला आणि त्यांना सांगितलं की याची तुम्ही गंभीर दखल घ्या, परंतु पीआयनी सुद्धा गंभीर दखल केली नाही आणि त्याची एनसी केलेली आहे. हे सर्व कर्मचारी मद्यधुंद होते, हे सर्व कर्मचारी मद्यधुंद होते. आणि दुर्दैवाची गोष्ट काय आहे अध्यक्ष महोदय, हा जो गरीब शेतकरी आहे याचा मुलगा सैन्यात आहे, तो देशाची रक्षण करतोय, पण देशाच्या रक्षण करणाऱ्या सैन्य सैनिक आहे त्याचं त्याचं कुटुंब सुद्धा सेफ नाही आहे, त्याच्या कुटुंबावरच जर अन्याय झाला तर पोलीस गुन्हे दाखल करत नाही आहे. मी दुसऱ्या दिवशी परत इन्चार्जला फोन केला आणि त्यांना विनंती केली की मी तुम्ही जर कारवाई केली नाही तर मी सभागृहात हा मुद्दा उचलेल. तरी सुद्धा गांभीर्याने पोलीस प्रशासनाने घेतली नाही. परंतु हे जे मिलिटरीचे वरिष्ठ अधिकारी आहे त्यांना यामध्ये हस्तक्षेप करावा लागला आणि मिलिटरीचे ब्रिगेडियरांनी एसपींना फोन केल्यावर यामध्ये गुन्हा दाखल झाला आहे.
ठीक आहे. सन्मान्य सदस्य,
माझी एकच फक्त मागणी आहे की या प्रकरणामध्ये अजूनही कोणाला अटक करण्यात आली नाही. या संदर्भात ॲट्रॉसिटी दाखल करायला पाहिजे. या संदर्भात जे कर्मचारी होते, जे दारू पिऊन होते, त्यांचं मेडिकल पोलीस विभागाने का केलं नाही आणि हा जो संपूर्ण प्रकरण कव्हरअप करायचा वन विभागाने आणि पोलीस प्रशासनाने जो प्रयत्न केला आहे त्या संदर्भात दोन्ही विभागाचा प्रश्न असल्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांनी याची नोंद घेऊन या संदर्भात कारवाईचं निवेदन या सभागृहात करावं ही विनंती मी आपल्या माध्यमातून करतो.
सन्मान्य सदस्य, ठीक आहे, ठीक आहे. सन्मान्य सदस्य सुमित वानखेडे यांनी जी आज माहिती सभागृहात दिली आहे त्यातून एक आढळतं की सन्मान्य सदस्य ज्या वेळेला एखाद्या कर्मचाऱ्याला एखादी गोष्टीविषयी माहिती देतात आणि कारवाई करण्यासंदर्भात विनंती करतात आणि अशा विनंतीला मान न देता जर का त्याची दखल पण घेतली जात नसेल, दखल जर घेतली जात नसेल, ठीक आहे, या संदर्भात जर का कोणी सदस्यांचा अवमान करत असेल तर त्यांचा हा हक्कभंग होतो. जर का असं कुठच्या अधिकाऱ्यांनी आपण दिलेल्या माहितीची दखल घेतली नसेल, आपण त्वरित उद्याच्या उद्या हक्कभंग सादर करा. मी आपल्याला परवानगी देऊन समितीकडे ते पाठवीन.